मराठा आरक्षणाच्या मागणीनंतर महाराष्ट्रामध्ये नेमकी लोकसभेच्या उमेदवारांचं गणित कसं असेल हे आपल्या सर्वांनाच पाहण्याची गरज होती आणि ते कळालं आपल्याला. आपण जर बघितलं तर महाविकास आघाडीकडून 28 उमेदवारांची म्हणजे यादी जाहीर करण्यात आली. त्यामध्ये आपण जर बघितलं तर एकही मुस्लिम उमेदवार नाही, सॉरी 28 मराठा उमेदवारांची आहे, 8 OBC आहे आणि काही उमेदवार आपण जर बघितले महायुतीचे देखील तेच गणित आहे, मराठा असतील, OBC असतील असे उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहे. पण एक बाब अशी आहे की काँग्रेसची वोट बँक म्हणजे मुस्लिम समाज आणि मुस्लिम समाजाचा एकही उमेदवार काँग्रेसकडून जाहीर करण्यात आलेला नाही आहे. आणि आत्ता जर आपण बघितलं फक्त वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडूनच आपण बघितलं तर 2 उमेदवार जे आहे ते मुस्लिम उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहे. आणि याच विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहे सामाजिक कार्यकर्ते अंजुम इनामदार सर. सर, काय सांगाल, काँग्रेसचा खरं तर वोट बँक हा मुस्लिम समाज आहे आणि त्या काँग्रेसनेच आत्तापर्यंत एकही मुस्लिम उमेदवाराला संधी दिलेली नाही.
बघा, समस्त मुस्लिम समाज खूप आशेने बघतो. काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, आत्ताच नुकताच शिवसेना असेल उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे, आम्हाला असं वाटतं की कुठेतरी धर्मनिरपेक्ष पक्ष म्हणून समाज याला समस्त मुस्लिम समाज मानतो. असं असताना सुद्धा आम्ही पाहिलेलं आहे की एकही 28पैकी आत्तापर्यंत एकही मुस्लिम उमेदवार त्यांनी त्यांच्या नावाची घोषणा झालेली नाही. म्हणजे ह्याचा अर्थ असं झालेला आहे की हे जे सरकार आहे, आघाडी सरकार जे होती शिवसेना आणि NCPची, ह्यांना मुसलमान समाजाची काय देणं घेणं, या लोकांना फक्त मुस्लिमांचं मतं पाहिजे, पण मुस्लिमांना प्रतिनिधित्व द्यायचं नाही. समस्त मुस्लिम समाज या आशेने बघत होतो कुठेतरी हे जे संधी आहे 2024ची संधी जी आहे, आपण पाहिलेलं असेल 2 राष्ट्रवादी आहे, 2 काँग्रेस, 2 शिवसेना आहे, काँग्रेस पक्ष आहे, म्हणजेच मतांची मोठ्या प्रमाणामध्ये विभागणी होणार. अशा टायमाला मला वाटतं की 2024ची जे निवडणूक आहे मुस्लिमांसाठी खूप महत्त्वपूर्ण निवडणूक होती. यामध्ये जास्त मुस्लिमांना तिकीट जरी दिले असती तरी ते निवडून जातील अशी या ठिकाणी.
सर, आता ईद होती, ईदला देखील आपण बघितलं इफ्तार पार्टी वगैरे, असं इफ्तार पार्टी असेल किंवा ईदला नेते मंडळी आली होती, नेते मंडळींनी देखील भेट घेतलेली आहे मुस्लिम समाजाच्या बांधवांची आणि त्यानंतर देखील असं वाटलं होतं की कुठंतरी एकतरी मुस्लिम उमेदवाराची घोषणा होईल कोणत्या तरी पक्षाकडून, पण ती झाली नाही. आणि मला एक सांगा, एक मुस्लिम म्हणून तुम्ही एक सांगा, तुमचा उमेदवार असता तर म्हणजे तुमचे त्याकडून काय काय अपेक्षा असतात आणि काय काय तुम्हाला त्याकडून फायदे?
बघा, आता जे तुम्ही प्रश्न उपस्थित केला की आता ईद गेली आणि त्यामध्ये ईद मिलन साजरं केलं अनेक नेत्यांनी, रोजा इफ्तारी कार्यक्रम, हा एक निवड फक्त नाही का एक धोका आहे मुस्लिम समाजाला, यामधून काही मिळणार नाही. म्हणून आम्ही म्हणतो की मुस्लिमांनी याच्या पुढे येऊन आम्ही विचार करतो. आम्ही नेत्यांना असं सांगतो की तुम्ही रोजा इफ्तारी नाही घेतली तरी चालेल, ईद मिलनचा कार्यक्रम नाही घेतला तरी चालेल, मात्र मुस्लिमांना तुम्ही प्रतिनिधित्व द्या. कारण आपण पाहिलेलं असेल देशामध्ये असेल तर सध्याची जी परिस्थिती आहे, सर्व लोक हेच म्हणतात की देशाची घटना बदलण्यासाठी तयारी सुरू आहे. अशा टायमाला लढण्यासाठी, अशा टायमाला त्यांचा विरोध करण्यासाठी मुस्लिमांना सोबत घेणं खूप गरजेचं आहे. कारण आपण पाहिलेलं असेल स्वतंत्रताची जी लढाई होती ते देशाची लढाई होती, मुस्लिमांची लढाई नव्हती. पण मात्र मुस्लिम समाज मोठ्या संख्येने त्यामध्ये सामील झाला होता. या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, खास करून शरद पवार साहेब असतील, यांना आम्ही विनंती करणार की साहेब तुम्ही मुस्लिमांना न्याय दिला पाहिजे. कारण कोणताही पक्ष आपण पाहिलेला असेल तर फक्त मुस्लिमांचा ते मतांचा वापर करून घेतो. आपण पाहिलेलं असेल महाराष्ट्रामध्ये 32 ठिकाणी अशा आहे जिथं मुस्लिमांचा प्रभाव आहे. 17पैकी जास्त मतदारसंघामध्ये मुस्लिम ज्यांना मतदान देतो तोच उमेदवार निवडून येतो. म्हणजे इतक्या प्रमाणामध्ये असलेल्या मुस्लिम समाजाला जर तुम्ही न्याय दिला नाही.
सर, आत्ताच तुम्ही म्हणताय की शरद पवारांकडे तुम्ही मागणी देखील करणार की मुस्लिम प्रतिनिधी आम्हाला द्या, पण जर भाजपने एखादा मुस्लिम उमेदवार दिला तर त्याला तुमचा पाठिंबा असेल का? कारण की आत्ताच तुम्ही म्हणले की संविधान बदललं जाऊ शकतं, आत्ता तुम्ही आत्ता असं म्हटलेलं
बघा, यापूर्वी पण भारतीय जनता पार्टीने अनेक मुस्लिम खासदार दिलेले होते, काही राज्यसभेवर होते. मुस्लिम जर त्यांनी मतदान दिला तरी आम्ही त्यांना, मुस्लिम जरी उमेदवार त्यांनी दिला तरी मुस्लिम समाज भारतीय जनता पक्षाला एक्सेप्ट करण्यासाठी तयार नाही. कारण हा धर्मविरोधी पक्ष आहे, मुस्लिम विरोधी पक्ष आहे, हे उघड झालेलं आहे. म्हणून फक्त त्यांनी जर आम्हाला उमेदवार दिले तर मुस्लिम समाज त्याच्याकडे जाणार असं नाही. कदाचित असं होऊ शकतो, बाळासाहेब जेव्हा उमेदवार, आता 2 उमेदवार त्यांनी घोषणा केलेली आहे, होऊ शकतो की समाज पुढं त्यांना जाऊन मतदान देऊ शकतो. आता मला माहिती मिळाली की पुण्यामध्ये MIM पक्षाचा उमेदवार येण्याची शक्यता आहे, होऊ शकतो पुण्यातलाही वातावरण चेंज होऊ शकतो. तर जर काँग्रेस पक्षाने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने शरद पवार साहेबांनी यामध्ये जर पुढाकार घेऊन मुस्लिम उमेदवार दिले नाही तर मला वाटतं कुठेतरी फटका त्यांना बसू शकतो. कारण या 24चा निवडणूक खूप महत्त्वपूर्ण निवडणूक आहे आणि मुस्लिमांना संधी देणे खूप गरजेचं आहे.
आहे. मुस्लिम समाजाकडं प्रतिनिधी नाहीये की त्यांच्या प्रतिनिधींना मागं सारलं गेलेलं आहे?
प्रतिनिधी भरपूर आहे, हे बोललं जातं की प्रतिनिधी करणारे लोक नाही, म्हणजे तुमच्या पक्षामध्ये काम करणारे अनेक दिग्गज नेते आहे, मुंबईमध्ये आहे, पुण्यात काम करणारे लोक आहे, औरंगाबाद या ठिकाणी, नांदेडचे लोक आहे, महाराष्ट्रामध्ये पश्चिम तुम्ही जर विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये बघितलं तर मोठे मोठे नेते यांच्याकडं, पण द्यायचं नाही त्यांना.
अच्छा, आपण जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील एकच मुस्लिम खासदार आहे, ते म्हणजे MIMचे इम्तियाज जलील. आणि MIMनी जर उमेदवार दिला तर तुम्ही त्यांना पाठिंबा द्याल का?
बघा, तिथं मला वाटतं की त्या तोडीचा, इम्तियाज जलीलच्या तोडीचा एकही उमेदवार त्यांच्याकडं नाही आणि त्यांनी तसं करूही नाही. ठीक आहे, MIM पक्षाचं जर MIM पक्षातून जर का एखादा माणूस निवडून जात असेल तर त्यांना जाऊ द्या, कारण आम्हाला तिथं लोकसंख्या पाहिजे, लोकसभेमध्ये बोलणारे मुस्लिम खासदार पाहिजे. तर तुम्ही असं अजिबात करू नये की जिथं मुस्लिम असेल पुन्हा तिथं मुस्लिम देऊन, म्हणजे देऊनसुद्धा तुम्ही पाडायचं काम असं त्यांनी करू नये, अशी या ठिकाणी मी त्या पक्षाला विनंती करणार.
अच्छा, MIMला भाजपची कायम बी टीम म्हटलं जातं, याकडे कसं पाहता तुम्ही? खरंच MIM भाजपची बी टीम आहे का?
हे फक्त खोटा प्रचार आहे. जे लोक कालपर्यंत बोलत होते की MIM भाजपची बी टीम आहे, आपण पाहिलेलं असेल की शिंदे सॉरी आपल्या नांदेडचे अशोकराव चव्हाण त्यांनी वारंवार बोललेलं आहे, कारण त्यांच्याच मतदारसंघातून त्यांच्याच जिल्ह्यातून हे MIM पक्ष वाढलेला आहे. पण आज ते कुठं आहे? म्हणजे जे कालपर्यंत बोलत होते की MIM पक्ष बी टीम आहे, तेच लोक आज भारतीय जनता पक्षामध्ये आहे. तर हे जे बोललं जातं हे फक्त निव्वळ धोकाबाजी आहे. मला वाटतं की अशा प्रचारांना आता मुस्लिम समाज काय वाव देत नाही आणि येणारी जी निवडणूक आहे त्यामध्ये खूप सुरबुद्धीने मुस्लिम समाज मतदान करणार. आणि मला वाटतं की आता 28 तर फक्त आतापर्यंत त्यांनी उमेदवार जाहीर केला, अजून त्यांना चान्स आहे.
नाही, 28 मराठा उमेदवार जाहीर केले, 8 OBC केले.
चौथ्या मराठा उमेदवार जाहीर केलेले आहे आणि पुढं पण अजून भरपूर काय असं दोन टप्प्याचं मतदान बाकी आहे, त्या ठिकाणी ते करू शकतात आणि ते मुंबईसारख्या भागामध्ये पण आहे. मला वाटतं की कुठेतरी त्यांनी मुस्लिम समाजाला न्याय द्यावा. आणि
मला एक सांगा, 48 लोकसभा आपले जे आहे ती जागा आहे महाराष्ट्रामध्ये, 48 लोकसभा, त्यापैकी कोणत्या लोकसभेला मुस्लिम उमेदवार पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मुंबईमध्ये तीन ठिकाणी तर असे आहे जिथं मुस्लिमांचा खूप मोठा प्रभाव आहे. नांदेड एक प्रभाव असणारा मतदारसंघ आहे, जळगाव या भागातून पण, चंद्रपूर या भागात मुस्लिम आमदार खासदार निवडून आलेले आहे. त्यांना माहिती आहे की ज्या ज्या ठिकाणी अकोला आहे अशा ठिकाणी ज्या ठिकाणी मुस्लिमांची लोकसंख्या चांगली आहे आणि येऊ शकतात अशा ठिकाणी देण्यामध्ये काय हरकत नाही, कारण यापूर्वी ते आलेले आहे. तर ही जी संधी आहे 2024ची संधी आहे ते मुस्लिमांसाठी खूप चांगली आहे. मला वाटतं की त्यांनी
मुस्लिम समाजाचा उमेदवार दिलेला नाही आहे. पहिली गोष्ट, मुस्लिम समाज हा काँग्रेसचा वोट बँक मानला जातो इथपर्यंत. आता मुस्लिम समाज कोणाला टार्गेट करेल? कारण की भाजपचं आता तुम्ही सांगितलं की आम्ही भाजपला तर काय पाठिंबा देणार नाही, भाजप जाती जाती करतं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करतं, धर्मामध्ये तेढ निर्माण करतं, त्यामुळे आम्ही काय भाजपला पाठिंबा देणार नाही. याचा काँग्रेसला किती फटका बसेल?
मग याच्यामध्ये काँग्रेसलाच फटका बसणार, कारण मग मुसलमान असा निर्णय घेतो की ठीक आहे आपला उमेदवार नाही तर आपण का मतदानाला जाऊ, बाहेर का पडू नाही का? आपण पाहिलेलं असेल की 2014, 2019 आणि आता असलेल्या 2024च्या निवडणुकीमध्ये मुस्लिम समाज मोठ्या संख्येने 14मध्ये पण आपण पहा, 19मध्ये पण पहा, मुस्लिमांची टक्केवारी जास्त होती मतदानाची. मुस्लिम भरघोस मतदान करतो आणि फक्त तुम्ही मतदान जर घेत असाल आणि मुस्लिमांचं प्रतिनिधित्व देत नसेल तर मला वाटतं कुठेतरी चुकीचं आहे. या लोकांनी मुस्लिम समाजाला, समस्त मुस्लिम समाजाला न्याय द्यावा. आताच आपण सांगितलं की बा मराठ्यांचा आरक्षणाचा मोर्चा निघाला, मराठ्यांना तुम्ही न्याय दिला पाहिजे. मराठा आज वंचित आहे, मराठा समाजावर अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे, त्यांचा रोजीरोटीचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, आरक्षणाचा प्रश्न आहे, तुम्ही सोडवा. कारण ते पण मुस्लिमांचाही प्रश्न आहे ना. इतक्या मोठ्या असलेल्या 11 कोटीपेक्षा जास्त मुस्लिमांना तुम्ही कुठं ठेवणार? का त्यांच्यावर तुम्ही अन्याय करता? का त्यांना तुम्ही न्याय देत नाही? हे सर्व समस्त मुस्लिम समाजाची मागणीच असेल.
मुस्लिम समाजाचा जर प्रतिनिधी निवडून आला, संसदेमध्ये गेला, तर मुस्लिम समाजाला त्यापासून होणारे फायदे काय असतील, कोणत्या समस्या आहे मुस्लिम समाज तो पूर्णपणे त्याच्यासमोर मांडू शकतो आणि तो त्या समस्या संसदेमध्ये मांडू शकतो.
बघा, यापूर्वी असलेल्या अनेक खासदारांनी प्रश्न मांडलेले आहे, मात्र आपण फक्त आजपर्यंत बोलत होतो की हे गेंड्याचे कातडीचे सरकार आहे आणि मोदी सरकार खरं ते ठरलेली आहे. कारण आपण पाहिलं असेल मॉब लिंचिंगची घटना असेल, मुस्लिमावर होणारा अन्याय अत्याचार असेल, 370 कलमाखाली कलमाचा विषय असेल किंवा दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे पिक्चर्स असतील, मग काश्मीरी फाईल असेल, मग ते लव जिहादचे पिक्चर असेल, अशा ते असे जे पिक्चर्स जे आलेले आहे त्याच्या माध्यमातून जे ध्रुवीकरण झालेलं आहे, मला वाटतं हे संसदमध्ये जाऊन आमचे खासदार, धर्मनिरपेक्ष खासदार हे कुठेतरी त्याला वाचा फोडतील आणि हे थांबवतील, कारण हे सर्व खोटे ठरलेलं आहे. आपण पाहिलेलं असेल लव जिहादच्या नावाखाली किती मोठा महाराष्ट्रामध्ये अनेक मोर्चे निघाले, पण एकही घटना आपण पाहिली का लव जिहादची घटना घडलेली आहे किंवा कुठली एखादी अशी संघटना यांना मिळाली जे संघटना मुस्लिम तरुणांना पैसे देतात आणि सांगतात की बाबा तुम्ही धर्मांतर करा, तुम्ही एखाद्या हिंदू मुलीवर लग्न करा, तर हे सर्व खोटे आहे. तर असे प्रचारांना कुठेतरी थांबवता येईल, न्याय देता येईल, सर्व समाजामध्ये शांतता निर्माण करता येईल, यासाठी पुढे जाऊन ते खासदार काम करतील अशी अपेक्षा आम्हाला त्यांच्याकडून असेल.
शरद पवारांकडे तुम्ही आत्ताच आमच्या माध्यमातून वारंवार गुहार लावलेली आहे की मुस्लिम उमेदवार द्यावा. पुणे लोकसभेकडे तुम्ही कसं पाहता?
पुणे लोकसभेमध्ये आता त्यांना बोलणार का आपण, त्यांनी तर उमेदवार जाहीर केलेला आहे आणि ते उमेदवार किती पसंतीचा आहे ते आता जवळपास लवकरच लोकांच्या सर्व नजरेमध्ये येईल.
मुस्लिम समाजाचा पाठिंबा असेल त्यामुळे?
मुस्लिम समाजाचा पाठिंबा आतापर्यंत मुस्लिमांनी निर्णय घेतलेला नाही. आम्हाला अशी माहिती मिळाली आहे की लवकरच जवळपास एक 2-3 दिवसामध्ये MIM पक्षाचा उमेदवाराची पण घोषणा होणार आहे, त्यानंतर आम्ही निर्णय घेऊ.
अच्छा, म्हणजे MIM पक्षाच्या उमेदवाराला तुम्ही पाठिंबा देणार?
होऊ शकतो असा चित्र बदलू शकतो.
अच्छा, तुम्ही आत्ताच सांगितलं की धर्मनिरपेक्ष उमेदवार पाहिजे, पण MIM पक्षाच्या नावामध्येच मुस्लिम आहे आणि त्यावरून वारंवार वाद होत आहे. हा असा कसा धर्मनिरपेक्ष पक्ष?
नाही, आपण पाहिलं असेल 2017मध्ये जे महापालिकेची निवडणूक झाली, याच पुण्यामधून डॅनियल लांडगे एक ख्रिश्चनाला आम्ही एक उमेदवार निवडून दिला. म्हणजे पक्षामध्ये जरी नाव
नाही नाही नाही, पक्षाचं नाव जे आहे ना ते पक्षाच्या नावात त्यांचे आक्षेप घेतले.
पक्षाचं नाव जरी असला तरी सर्व समावेशक, सर्व धर्मांना, सर्व जातीच्या लोकांना न्याय देण्याचं काम त्या पक्षाच्या माध्यमातून होत आहे. ठीक आहे, पक्षाचं नाव जरी मुस्लिम असेल तर सर्व समाजाला त्यामध्ये समावेश करून घेतला जातो. पाहिजे असं आपण औरंगाबादमध्ये तिथं 7 उमेदवार जे आहेत ते 7 नगरसेवक अदर जातीचे आहे. औरंगाबाद या ठिकाणी आपण तुम्हाला म्हणतो मी बीड या ठिकाणी आम्ही इतर जातीच्या लोकांना तिथं निवडून दिलेलं आहे. तर मला वाटतं की पक्षाचं जरी नाव असेल तर त्यामध्ये धर्मावर आधारित तो राजकारण करत नाही, सर्व समावेशक राजकारण असो. आपण बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबांचे संसदमध्ये बोलणारे अनेक व्हिडिओ बघा, सर्व धर्मावर त्यांनी बोललेलं आहे. तर मला वाटतं त्यांना कुठेतरी संकुचित आपण विचार न करता त्या पक्षाबद्दल पण विचार केला पाहिजे, कारण तो पक्ष आज
अकबरुद्दीन ओवैसींचे पण व्हिडिओ पाहिले पाहिजे का?
अकबरुद्दीन ओवैसी साहेबांचा कोर्टाचा निर्णय निकाल झालेला आहे आणि त्यांना निर्दोष सोडलेला आहे. तो विषय संपलेला आहे. मला वाटतं आता पुन्हा पुन्हा तो विषय आणून काही उपयोग नाही, संपलेला विषय आहे.
नाही नाही, तुम्ही
कोर्टातून त्यांना न्याय मिळाला, ते खोटं ठरलं ते सर्व ते बोलले होते, पण ते सिद्ध कुठं झालं तिचा त्यांचा कोर्टातून त्याला
पण ते बोलले होते ना. अच्छा चला आपण आता पुन्हा पुन्हा पुण्याकडे येऊया, पुण्याचं बघूया. नेमकी पुण्यात आता एक मुद्दा आहे, तो तुम्ही देखील बघितला, कसबा निवडणूक असेल, मागील 1-2 वर्षापासून तो मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे, पुण्येश्वर आणि नारायणेश्वर. त्यावरती तुम्हाला काय वाटतं ना, हा मुद्दा अचानक कसा पुढे आला?
नाही. हा मुद्दा मुस्लिम समाजाने कधी पुढे आणलेला नाही.
नाही नाही, नेते मंडळी कोणती आणते?
या लोकांना नेते बघा, हिंदुत्ववादी कार्यकर्ते काही, त्यांना पुण्या शहरातलं वातावरण दूषित करायचं असतं म्हणून प्रत्येक निवडणुकीमध्ये ते मुद्दा आणतात. मुस्लिम समाज स्वतःहून आणत नाही. आता पाहिलेलं असेल, ठीक आहे, काही लोकांनी तिथं बेकायदेशीर बांधकाम झाल्याचं पोलिसांनी सांगितलं, तक्रार झाली, काढून घेतलं मुस्लिमांनी. म्हणजेच मुस्लिम समाजाला हा विषय वाढवायचा नाही आहे.
हा या निवडणुकीमध्ये किती मोठा इम्पॅक्ट असेल?
कोर्ट बघा, मुस्लिम समाज हे आता जाती धर्माचे पलीकडे जाऊन आम्ही विचार करतो. आम्हाला मुस्लिमांचा रोजीरोटीचा प्रश्न आहे, मुस्लिमांचा नोकरीचा प्रश्न आहे, मुस्लिम समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे, दैनंदिनांचा प्रश्न आहे, आमच्या शिक्षणाचा प्रश्न आहे. तर ह्या प्रश्नावर मुस्लिम समाजाचा लक्ष देतो आम्ही. धर्मावर जातीवर आधारित आम्ही कोणालाही मतदान देत नाही. हा मात्र जे लोक धर्मांध शक्ती आहेत त्यांना कसं थांबवता येईल त्याबाबत नक्कीच आमचा भारतीय मुसलमान, महाराष्ट्र पुण्याचा मुसलमान त्यावर विचार करणार.
सर शेवटचा प्रश्न, पुणे लोकसभेमध्ये मुस्लिम समाजाचा इम्पॅक्ट दिसणार का आणि कोणत्या पक्षाच्या बाजूने दिसेल किंवा कोणत्या पक्षाला याची झळ सोसावी लागणार?
आता बघा, इम्पॅक्ट तर मुस्लिमांचा पुण्यातला मतदानाची आपण टक्केवारी पाहिली असेल किंवा 2017मध्ये जे महानगरपालिकेची निवडणूक पुण्यामध्ये झाली होती, मला चांगला आठवतो, 21 उमेदवार होते MIM पक्षाचे, 73,400पेक्षा जास्त मतदान त्यावेळी मिळाले होते. कदाचित तो मतदान इथेही फिरू शकतो, त्याचा इम्पॅक्ट काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसलाही होऊ शकतो. कारण महाराष्ट्रामध्ये त्यांना न्याय दिला नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकही तिकीट दिली नाही, उमेदवार दिला नाही, त्याचा इम्पॅक्ट पुण्यामध्ये होऊ शकतो. पुण्याचेही मुसलमान विचार करू शकतो की बाबा जर आम्हाला तुम्ही न्याय देत नसेल तर आम्ही का तुमच्या पक्षाला मतदान करू. हे विचार सर्वसामान्य मुस्लिमांच्या मनामध्ये येऊ शकतो आणि त्याचा इम्पॅक्ट त्यांच्यावर होऊ शकतो.
धन्यवाद सर सिटी नावशी बातचीत केल्याबद्दल. तर ते अंजुम इनामदार सामाजिक कार्यकर्ते, त्यांनी देखील आपल्याला सांगितलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये मुस्लिम समाजाचा इम्पॅक्ट आपल्याला नक्की पाहायला मिळेल, कारण की काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल आणि आत्ताची शिवसेना ठाकरे गट असेल यांनी देखील उमेदवार दिलेला नाही आणि यांनी पुन्हा एकदा एक विचार केला पाहिजे की मुस्लिम समाजाचा प्रतिनिधी आपल्या संसदेमध्ये पाठवायचा आहे. Cameraman Amol Nigul sir, Rushikesh Jagtap, city now, Pune.